येतात. आता इथं गुणाचे तीन प्रकार पडतात, सत्वगुण, रजगुण आणि तमगुण. महाराज म्हणतात सर्वात श्रेष्ठ सत्वगुण. सात्विक मुलं ज्या वेळेला जन्माला येतात त्यावेळेला त्याचा आनंद देवाला होतो. त्या देवाला असं वाटतं, अरे बाबानो, हा मनुष्य मी जन्माला घातला त्याचा काहीतरी आज उपयोग झाला. कारण 83,99,999 योनीतला एकही जीव देवाची सेवा करत जर करत असता तर आता इथं माणसाच्या बरोबरच जनावरं सुद्धा येऊन कीर्तनाला बसली असतील, पण त्यांना देव कळत, फक्त माणसालाच देव कळतो. कारण इतर योनी जेवढे आहेत ना त्यांना देव कळत नाही. म्हणून देवाने हे मॉडेल तयार केलं आणि त्याला यात
याच देही घडे
महाराज म्हणतात याच देही घडे, म्हणजे याच देहानं फक्त देवाचं भजन पूजन करता येतं. एकादश याच देहानं करता येते, माळ याच देहाला घालता येते, वारी याच देहानं करता येते. म्हणून हे मॉडेल तयार केलं. म्हणून महाराज सांगतात तयाचा हरिक वाटे देवा, त्याचा आनंद. सात्विक मुलं जन्माला आलीत की त्याचा आनंद देवाला निर्माण होतो, देवाला वाटतो. कारण देवाला वाटतं की माझे जातीचे मज भेटो कोणी, म्हणजे मी जेवढा अट्टास केला त्याचा आज कुठंतरी उपयोग. मला सांगा, तुम्ही तुमच्या मुलाबाळांना जन्म देता, पण ज्या वेळेला मुलं तुमचा सांभाळ करतात त्यावेळेला ते आई वडिलांना वाटतं की माझी आज कूस पवित्र झाली. आणि जी मुलं आई वडिलांना सांभाळत नाहीत त्या आई वडिलांना काय वाटतं, निपुत्रिक राहिलो असतो तरी, हा, म्हणजे पश्चाताप होतो. तसं देवाला सुद्धा पश्चाताप होतो. एखादा जीव अभक्त निर्माण झाला की देवाला पश्चाताप होतो. म्हणून ज्यावेळेला सात्विक मुलं जन्माला येतात त्यावेळेला त्याचा आनंद देवाला होतो. आणि असे सात्विक मुलं जन्माला आलीत, जे गीता भागवत वाचायला लागलीत, आपल्या हिताच्या ठिकाणी जागे आहेत, अशा मुलांच्या बाबतीत महाराजांना एकाने प्रश्न विचारला, यांच्याविषयी तुमचं काय मत? त्याला महाराजांनी त्यांच्याविषयीचं मत अभंगाच्या शेवटच्या चरणात व्यक्त केलं.
तुका म्हणे मज घडू.